AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
समाजातील सेवाभावी आणि जबाबदार कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्याच्या उद्देशाने आदर्श engineering services managing director Dasharath Chavan यांच्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईतील वाहतूक विभागातील कर्मचाऱ्यांना भेटवस्तूचे वितरण करण्यात आले. या उपक्रमात पाण्याच्या बाटल्या, पेन, किचन तसेच दैनिक समर्थ गावकरी प्रत असे साहित्य वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम नवी मुंबईच्या महापे, खारघर तसेच इतर वाहतूक विभागातील कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात आला. वाहतूक विभागातील कर्मचारी ऊन असो, वारा असो, पाऊस असो, जनतेच्या सुरक्षेसाठी, वाहतुकीच्या शिस्तीसाठी आणि नागरिकांच्या सोयीसाठी नेहमीच रस्त्यावर तैनात असतात. त्यांच्या या निस्वार्थ सेवाभावाचा गौरव करण्याच्या हेतूने आदर्श इंजिनिअरिंगने हा अभिनव उपक्रम हाती घेतला. या सामाजिक उपक्रमाबद्दल वाहतूक विभागातील कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त करत आदर्श इंजिनिअरिंगचे सर्व्हिसेस आभार मानले. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी वाहतूक विभागाचे योगदान महत्त्वाचे असून अशा सन्मान उपक्रमामुळे कर्मचाऱ्यांना प्रेरणा आणि प्रोत्साहन मिळते, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले. AVP news नेटवर्कसाठी प्रतिनिधी विष्णू बुरे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.